Good morning, very good morning. आवाज येत नाही तो? I said good morning. Yes, thank you. सर्वप्रथम म्हणजे आज पालक आणि मुलं इथे एकत्र बसलेले आहेत हे पाहून मनाला खूप आनंद होत आहे, कारण साधारणपणे आपण पालकांशी वेगळे बोलतो, मग मुलांशी वेगळे बोलले जाते. येस, पण तसं बघितलं तर संघर्ष, स्ट्रगल्स ज्याला आपण म्हणतो, हे एकाच बाजूला नाही तर हे दोन्ही बाजूला आहे. येस, असं नाही की फक्त पालक स्ट्रगल करत आहे किंवा असंही नाही की फक्त मुलांना प्रेशर आहे किंवा त्यांना स्ट्रेस आहे. तर तसं बघितलं तर स्ट्रगल्स, संघर्ष हे दोन्ही बाजूला आहे. We are not opponents, but dear people, we are partners. Yes, we are not opponents, but we are partners. आणि आज इथे बहुसंख्येने रविवारच्या दिवशी तुम्ही सगळेजण इथे एकत्र आले आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं स्वागत व अभिनंदन. Please give a big round of applause to each and everybody. Thank you. तर सुरू करूया एका छोट्या ऍक्टिव्हिटीने, जिथे मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारणार आहे. ओके, आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या मनात रेडी करायचं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर अगदी एका शब्दातच असलं पाहिजे. एकदा की ते उत्तर रेडी झालं की आपण काय करायचं आहे, आपल्या कुटुंब समवेत त्या प्रश्नाचं उत्तरचं शेअरिंग करायचं आहे. मग पहिला आई वडिलांनी मुलांना सांगायचं आहे आणि मग तरुणांनी तुम्ही आई वडिलांना. Okay, easy. ह्याच्यावरती काही स्पष्टीकरण नाही, डिस्कशन नाही, काहीच नाही, फक्त त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. Okay, easy. प्रश्न असा आहे की how are you, तुम्ही कसे आहात? How are you feeling, तुम्हाला कसं वाटत आहे? Are we ready to share the answers? Parents, youths, let's start. पालकांनी पहिले मुलांना सांगायचं आहे की तुम्हाला कसं वाटत आहे. येस, येस, मुलांनी पालकांना सांगायचं आहे. Very good. झालं? Are we done? Okay. जास्त स्पष्टीकरण नाही, no cheating, only share the word. झालेलं आहे. Thank you, thank you for the prompt participation.
तसं बघितलं तर हा एक छोटा प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न एक मोठा इम्पॅक्टफुल प्रश्न आहे. I am sure बऱ्याच जणांनी ते सांगितलं असेल की I am fine. काही जणांनी असं सांगितलं असेल की मी आज खूप एनर्जेटिक आहे, I am really good. काही जणांनी असं सुद्धा सांगितलं असेल की मी खूप खुश आहे. परंतु नक्कीच आपण खुश आहोत का? Are we really excited? Are we really doing fine? जेव्हा ह्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधतो तेव्हा कळते की हा प्रश्न एक सिंपल प्रश्न नसून it's a really difficult question. हा खूप अवघड प्रश्न आहे, कारण परंतु हा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न ती दारं उघडतो जी दारं शेकडो लेक्चर्स किंवा आर्ग्युमेंट्स उघडू शकत नाही. आणि त्यासाठी आपल्या कुटुंबात तुम्ही कसे आहात, तुमचं कसं चाललेलं आहे, काय वाटते काय वाटत नाही, हे डिस्कशन होणं खूप गरजेचं आहे. येस, मग आजचा हा प्रश्न आपण कुटुंब समवेतच का शेअर केला? काय वाटते तुम्हाला? कुटुंब म्हणजे काय? What is family? कुटुंब म्हणजे भावना, कुटुंब म्हणजे इमोशनल सबसिस्टम. बऱ्याच वेळा जेव्हा सेशनमध्ये मी लोकांना विचारते की कुटुंब म्हणजे काय, ते ते सांगतात की कुटुंब म्हणजे त्या घरात राहणाऱ्या त्या माणसांची यादी, ती लिस्ट. म्हणजे काय, मम्मी डॅडी, आजी आजोबा, मुलं मुली. Yes, that is one part of it, I am not denying. परंतु कुटुंब is more than that. कुटुंब ही एक भावना आहे, कुटुंब हे एक इमोशनल सबसिस्टम आहे. त्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचं भावना, त्याचे विचार, त्याचे नातेसंबंधी, त्याचं वर्तन, ह्याचा प्रभाव, ह्याचा परिणाम या कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तींवरती पडत असतो. We all are interlinked. आणि त्यासाठी तो मोकळा संवाद असणं, ते ओपन कम्युनिकेशन असणं खूप गरजेचं आहे. एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर एक कार ज्याचे चार चाक असतात, जोपर्यंत ही कार आणि त्याचे चार चाकं व्यवस्थित चालतात तोपर्यंत ही कार आपल्या डेस्टिनेशनकडे जात असते. You all agree? Yes or no? जोरात. Thank you. परंतु एकदा काही त्या चारच्या एका चाकाची गडबड होते तेव्हा ती कार तिथेच थांबते. आणि तसंच आहे कुटुंबाचं. Therefore, again I'm saying that open communication, तो मोकळा संवाद असणं आजच्या टायमात खूप गरजेचं झालेलं आहे.
बऱ्याच वेळेला आई वडिलांना त्यांच्या मुलांची काळजी असते. त्यांना वाटते की मुलं काय करतात, अभ्यास करतात का, मित्रमैत्रिणी कशी आहेत, आयुष्यात पुढे उभे राहतील का. हे झाले मुलांचे विचार. ओके, हे झाले आई वडिलांचे विचार. बघूया त्या मुलांचे विचार काय आहेत. मुलांना वाटते सोशल मीडियावर का चालले आहे ते, इतर मित्रांशी तुलना होत आहे, आयडेंटिटी फॉर्मेशन, करिअरचा गोंधळ, रिलेशनशिप्स आणि बरंच काही. तसं बघितलं तर प्रॉब्लेम is not love. प्रेम दोन्हीकडे भरपूर आहे, यात शंकाच नाही. The problem is misunderstanding. आणि ते म्हणजे एकमेकांना ते समजून घेण्याची क्षमता ही कमी आहे. And therefore today I invite all of you, इथे हजर असलेल्या सगळ्या लोकांना मी आमंत्रण करत आहे की आज एकदा का होईना आपण एकमेकांच्या चष्म्यातून बघूया की एकमेकांचं जग कसं दिसते. पीपीटी वरती त्या साईडला त्या तरुणाचं जग आहे. बघूया ते तरुणाचे विचार काय आहेत. सगळ्यांना पीपीटी दिसते? बघूया ते तरुणाचे विचार काय आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे मी सांगितलं सोशल मीडियावर काय चाललेलं आहे ते, रिलेशनशिप्स, सेफ्टी, सुरक्षिततेची भीती, करिअरचा गोंधळ, भविष्याचा प्रश्न, हे सगळे त्या मुलाचं जग आहे, त्या तरुणाचं जग आहे. मग पाहूया मुलांवर तुमच्यासाठी आहे, पाहूया तुमच्या आई वडिलांचं जग कसं दिसते. सर्वप्रथम म्हणजे नोकरीचा ताण, पैशांची चिंता, मोठ्यांची काळजी, टाइम मॅनेजमेंट, स्वतःच्या आरोग्याचा थकवा आणि मनातला सगळ्यात मोठा प्रश्न, how do I guide my child without controlling them? मी माझ्या मुलाला किंवा मुलीला कसं मार्गदर्शन करावं जास्त नियंत्रण न ठेवता. आणि जेव्हा आपण हे दोन्ही लिस्ट एकमेकांच्या बाजूला बघतो ना, तेव्हा नक्कीच कळते that we are not opponents but we are partners. आपण एकमेकांचे शत्रू नाही आहोत, तर आपण एकमेकांचे सोबती आहोत. कारण दोघेही एकमेकांच्या जगात ते स्ट्रेस, ते प्रेशर, ते स्ट्रगल थ्रू जात आहेत. Yes, do you agree? अशीच एक केस माझ्याकडे आली होती. एक आई आणि तिचा पंधरा वर्षाचा मुलगा.
हे रोज अभ्यासावरून खूप भांडायचे. आई मुलाला वा- वारंवार सांगायची की पोरा, किती तो मोबाईल, बस कर ना, जाऊन अभ्यास कर, फोकस बघ, तुझ्या क्लासमधला तो सुरेश, तो कसा अभ्यास करतो. हे ऐकून त्या मुलाला खूप राग यायचा आणि तो बोलायचा की आई, आज सगळंच तर फोनवरती आहे, तू वारंवार मलाच का बोलते, तू मलाच का ओरडतेस? आणि घराचं वातावरण हे असंच होतं, ते खूप ताणवलेलं होतं. आणि या ताणवलेल्या वातावरणात त्यांनी एक गोष्ट करायला सुरुवात केली आणि ती म्हणजे एकमेकांशी बोलणं बंद केलं. They stopped talking to each other. त्यांनी एकमेकांना टाळायला सुरुवात केली. तेव्हा त्या दोघांनी ठरवलं की आता काउन्सिलिंगला गेले पाहिजे. ते माझ्याकडे काउन्सिलिंगला आले होते. काउन्सिलिंग दरम्यान मी फक्त त्यांना एकच उपाय दिला, एकच उपक्रम करायला सांगितला आणि तो म्हणजे आधी एकमेकांना सोल्युशन्स नको देऊ, तर एक लिस्ट तयार करा आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही टेन्शन आहेत, जे काही विचार आहेत ते लिहून काढा. त्या आईने काय लिहिलं असेल की मला आपल्या आजी आजोबांची खूप काळजी आहे, त्यांच्या तब्येतीची, त्यांच्या हेल्थची मला खूप चिंता वाटते. शिवाय मी माझा अभ्यास पूर्ण करू शकली नाही तर मला वाटते की तुझं होईल की नाही. हे त्या आईने लिहिलं. आणि त्या मुलाने लिहिलं की आई, जेव्हा तू मला सारखी सारखी ओरडतेस ना, तेव्हा मला वाटते की माझ्या क्लासचा तो सुरेश आहे ना, त्या टॉपरशी माझी तुलना करतोय. मला असं वाटतंय की मी पुरेसा पडत नाही. आणि मग लिहिल्याप्रमाणे त्या दोघांनी नंतर लिस्ट एकमेकांशी शेअर केला. लिस्ट पाहताच त्या सेशनमध्ये एक दहा मिनिटाचा सायलेन्स होता. There was complete null silence. कारण त्या आईला कळालं, तिला समजलं की तिचं मूल आतून किती दडपणाखाली आहे. आणि त्या मुलाला कळालं की आईला सुद्धा आईच्या जगात खूप चिंता आहे. त्या दिवशी त्यांनी ठरवलं सेशनमध्ये की दररोज दहा मिनिटं का होईना, दररोज फक्त दहा मिनिटं आपल्या आयुष्यात काय चाललेलं आहे, लाईफमध्ये काय चाललेलं आहे, ह्याच्याबद्दल संवाद करायचा, ह्याच्याबद्दल डिस्कशन करायचं आणि मग अभ्यासाची चर्चा, कामाची चर्चा. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी हा उपक्रम पाळला. बऱ्याच दिवसाने आई परत सेशनला आली. ह्या दिवशी हसत होती आणि मग म्हणाली की मॅडम, आता घरात भांडणं कमी झालेली आहेत. आता घरात भांडणं कमी झालेली आहेत, कारण आधी जिथे वाद होता तिथे आता सहकार्य झालेलं आहे. कारण जेव्हा आम्ही एकमेकांचं जग पाहिलं ना, तेव्हा कळालं की हे आमची एकमेकांची मिसअंडरस्टँडिंग आहे. तेव्हा वाद नाहीसे झाले व आमचं नातं अधिक घट्ट झालं.
येस. तेव्हा ती आई म्हणाली की आमचं नातं अधिक घट्ट झालं. परंतु तुम्हाला माहीत आहे का पालकांनो, आपली सगळ्यात मोठी चूक कुठे आहे? आपली सगळ्यात मोठी चूक तिकडे आहे जिकडे आपण सोल्युशन्स द्यायला धावतो, जिथे आपण ही सिच्युएशन फिक्स करण्याचा प्रयत्न करतो. आणि असाच एक मुलगा त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा बाबा मला खूप टेन्शन आलं आहे. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, टेन्शन आणि तुला तुझ्या वयात टेन्शन कशाला? एक काम कर, जरा बाहेर पड, हे टेन्शन वगैरे सगळं दूर तुझं निघून जाईल. परंतु हेच उत्तर असं असतं असतं की टेन्शन दिसत आहे ते, टेन्शनमुळे तुला खूप हेवी वाटत असेल, तुला मी फक्त ऐकावं की काही सोल्युशन्स द्यायला मदत करावी. That's it, that's it dear people, that's it. या एका स्टेटमेंटने त्या मुलाचा टेन्शन काही दूर होत नाही, परंतु त्याला एक मात्र फिलिंग येते आणि ती म्हणजे मी एकटा नाही आहे. आणि हेच सायकोलॉजी सांगतं. सायकोलॉजी हेच सांगतं की लोकांना उपाय नको आहे, आधी त्यांना ही फिलिंग यायला हवी की कुणीतरी मला समजून घेत आहे, कुणीतरी मला फील करत आहे, कुणीतरी मला समजून घेत आहे. Before solutions, people want to be felt understood. Connection comes before correction. I said, before solutions, people want to feel understood. उपाय नंतर मिळाले तरी चालेल, आधी मन उघडली पाहिजे. आणि जेव्हा आपण हे करत असतो तेव्हा आपण त्या व्यक्तीला एम्पथी दाखवत असतो. तर एम्पथी बद्दल कधी ऐकलंय का? What is empathy? What is empathy? Empathy म्हणजे भावनिक समज. एखाद्या व्यक्तीचा त्याचा विचार, त्याची भावना, त्याचे दृष्टिकोन हे समजून घेण्याचा प्रयत्न करणे, त्या व्यक्तीच्या अनुभवात स्वतःला समाविष्ट करून जणू काही ते तुमच्या जोडीला होत आहे असं एक्सपिरियन्स करणं. तर एम्पथी डझंट मीन की तुम्ही त्यांच्या सगळ्या गोष्टीला अग्री करत आहात. एम्पथी सिम्पली मीन्स की तुम्ही त्या व्यक्तीसाठी ती जागा तयार करत आहात. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर त्या व्यक्तीचे भावना, त्याचे विचार, त्याची परिस्थिती, त्याचा दृष्टिकोन जाणून घेणे व त्या व्यक्तीसाठी आपलं मन, आपलं मन, माइंड मोकळे करण्यासाठी ती जागा तयार करणे. That is empathy. आणि अशीच एक आई कामावरून येत असते, खूप थकलेली असते, खूप.
खूप दमलेली असते. ती येऊन तिच्या मुलीला सांगते की पोरी, आज मी खूप थकलेली आहे, आज ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, बसायला जागाही मिळाली नाही, शिवाय कामही भरपूर होतं. तेव्हा ती मुलगी आईला सांगते की आई, काय काय तेच सांगते, टेल मी समथिंग न्यू, मला काहीतरी नवीन सांग, हे रोज रोज मी ऐकून थकली आहे, I am tired. बघा, ह्या एका उत्तराने त्या आईला किती वाईट वाटलं असेल. येस, परंतु तेच उत्तर असं असलं असतं की आई, दिसतंय की दिसतंय that you are tired, काही चहापाणी करू का तुला, की आपण फक्त शांतपणे बसावं आणि बोलावं. And that's it. Suddenly the dynamic changes, suddenly ते वातावरण बदलते. खरं तर डिअर पीपल, गुड कम्युनिकेशन, चांगला संवाद हा मोठी मोठी आणि भारी भारी शब्द नव्हे, तर it is about being presence. तुमचं खरा खरोखर मनापासून असणं. उपाय नंतर मिळाले तरी चालेल, आधी मन उघडली पाहिजे. आणि जेव्हा मन उघडतात तेव्हा तो खरा ओपन कम्युनिकेशन होतो, तेव्हा तो खरा संवाद होतो. आज अजून एक मोठा गैरसमज मी इथे तोडणार आहे, तो म्हणजे the perfectionism family. बऱ्याच लोकांना असं वाटते की परफेक्ट फॅमिली, परफेक्ट आई वडील, परफेक्ट मुलं मुली हेच सगळं आहे. परंतु हे परफेक्शनिझम जे आहे ना, हे तुम्हाला फक्त फिल्ममध्ये दिसेल. आणि जितक्या लवकर आपण आपल्या रिअल लाईफमध्ये ही गोष्ट एक्सेप्ट करते, तितकं आपण आपलं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करतो, तितकं आपण आपलं आयुष्य खूप अधिक चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करतो. आई वडील अनेकदा विचार करतात की मी पुरेसा आहे का, मी माझ्या मुला मुलीला पुरेसं करत आहे का? तर मुलांना वाटते की मला परफेक्ट व्हावं लागेल, कारण मी काही चूक केली तर माझ्या आई वडिलांना मी निराश करेन. परंतु खरं काय तुम्हाला माहीत आहे का? खरं हे आहे की परफेक्शनिझम घर बांधत नाही, तर परफेक्शनिझम घर तोडतो. खरं कनेक्शन होते ते म्हणजे तुमच्या प्रामाणिकपणापासून. आणि कोणतीही चूक झाली असेल तर त्या चुकीला दुरुस्त करण्याच्या धैर्यातून. Struggle is not a sign of weakness, it's a sign of growth. जसं ते फुलपाखरू जेव्हा त्याला जगात यायचं असते तेव्हा त्याला तो संघर्ष करावा लागतो, because that struggle is very important for life. आणि तसंच आहे कुटुंबाचं. कुटुंबात अडचणी येणार, कुटुंबात अडचणी आहेत, आपण ज्या प्रकारे ते अडचणी हाताळतो that says about everything. आणि जेव्हा आपण त्या अडचणी एकत्र हाताळतो तेव्हा ती मानसिक ताकद व ती सहनशक्ती वाढते.
आणि परफेक्शनिझम सांगत असताना पालकांनो, तुम्ही फक्त तुमच्या मुलांच्या निकालावर लक्ष देऊ नका, तर त्यांच्या प्रयत्नांवरती द्या. कारण जेव्हा प्रयत्नांचं कौतुक केलं जाते ना, तेव्हा मुलांना ती सेफ फिलिंग येते, मुलांना सुरक्षित वाटते आणि तीच सुरक्षितता पुढे जाऊन विश्वासात बदलते. आणि विश्वास हा कोणत्याही नाताचा एक भक्कम पाया आहे. मग विश्वास म्हणजे काय? विश्वास म्हणजे तुम्ही जे काही बोलता आणि जे काही करता ते जुळलं पाहिजे. Your action should match your words. तर उदाहरणार्थ पालकांनो, समजा तुम्ही सांगितलं की मुला उद्या मी तुझ्या क्रिकेट मॅचला येणार आहे, आणि खरोखरच जेव्हा तुम्ही त्या क्रिकेट मॅचला पोहोचता तेव्हा विश्वास तुमच्याद्वारे वाढतो. आणि तरुणांनो, जेव्हा तुम्ही सांगता की आई आज मी पार्टी अटेंड करणार आहे, पण घरी मी नऊ वाजेपर्यंत यायचा प्रयत्न करेन, आणि खरंच तुम्ही जेव्हा नऊ वाजता येता ना तेव्हा विश्वास तुमच्याद्वारे वाढतो. पण हा विश्वास तुटतोही, हा विश्वास तुटतोही पालकांनो, जेव्हा तुम्ही स्पाय करता, जेव्हा तुम्हा जेव्हा तुम्ही ओव्हर रिॲक्ट करता, जेव्हा तुम्ही पाळलेलं वचन तोडता, तेव्हा हा विश्वास तुटतो. आणि तरुणांनो, हा विश्वास तुटतोही, हा विश्वास तुटतो जेव्हा तुम्ही खोटं बोलता, जेव्हा तुम्ही गोष्ट लपवता आणि जेव्हा तुम्ही तुम्ही तुमच्या पालकांच्या मर्यादा पाळत नाही तेव्हा हा विश्वास तुटतो. पण सिंपल आहे, हा विश्वास वाढवायचा कसा? पालकांनो, शांतपणे ऐका, समजून घ्या आणि मुलांना थोडी प्रायव्हसीही द्या. आणि तरुणांनो, तुम्ही सुद्धा प्रामाणिक बना, बी रिस्पॉन्सिबल, जबाबदारी घ्या आणि सर्वात मोठं म्हणजे जे पाळलेलं आहे ते करण्याचा प्रयत्न करा. आज जे काही गोष्टी आपण ऐकली आहेत सकाळपासून, त्या सगळ्या गोष्टी ह्या तीन आधारस्तंभावरती येऊन उभे राहतात. For you, with you and by you. For you म्हणजे तुमच्यासाठी. पालकांनो, तुमचा त्याग, तुमचं मार्गदर्शन हे तुमच्या मुलांसाठी आहे. आणि तरुणांनो, तुम्ही जे काही आयुष्यात करता, पुढे जाता, चांगले निर्णय घेता, अभ्यास करता, हे तुमच्यासाठी व तुमच्या पालकांसाठी आहे. Next is with you, तुमच्यासोबत. This is very important. वाढ, बरे होणं, मजबूत होणं हे एकटं होत नाही, हे एकमेकांच्या सोबत होते. पालकांनो, not only in struggles, not only in achievements, but during difficult times तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत राहावे. आणि तरुणांनो, तुम्ही सुद्धा पालकांच्या काळजीत त्यांच्यासोबत राहावे.
Lastly, by you, तुमच्याद्वारे. कोणती नाती हे आपोआप बनत नाही, हे आपोआप घट्ट होत नाही, ते तुमच्या प्रयत्नाने बनते. ते तेव्हा होते जेव्हा तुम्ही एफर्ट्स टाकतील. पालकांनो, जेव्हा तुम्ही ऐकता, मार्गदर्शन करता, पण जास्त कंट्रोल, नियंत्रण ठेवत नाही, तेव्हा तो विश्वास तुमच्याद्वारे वाढतो. आणि तरुणांनो, जेव्हा तुम्ही प्रामाणिक बनता, जेव्हा तुम्ही जबाबदारी घेता, तेव्हा तो विश्वास तुमच्याद्वारे वाढतो. Therefore, I leave you all with this thought. Family thrive not when life is perfect, but when love is practiced. Not when silence hides your struggles, but sharing makes them more lighter. And not when we stand apart, but when we stand together. For you, with you, and by you. Thank you. Thank you.